मावशी येत्यात.
असं ना?
हा.
अगं मावशे, आज मथुरेचा बाजार.
हा?
मथुरेचा बाजार आहे.
आज मथुरेचा बाजार.
हा.
तुम्ही मथुरेच्या बाजारात जायसाठी आल्या का?
मावशी, आम्ही 16 सहस्र गवळणी तुझ्या दारी थांबलो.
हा? हा.
कशामुळे थांबलो? तुला नेण्यासाठी आलो आधी.
कशामुळे का? अगं, माझी तयारीच नाही ना.
यो बाय बाय बाय.
या बघ, या फाटत लुगडं नेसले. अगं, त्या काकाला आजारी आहे तर ते चांगलं नाही ना.
का ग मावशी?
हा?
गंज लुगडे पाहिले.
हा.
गंज आता लुगड्यावाले बसले.
ए पोरी.
का ग?
हा?
हा गोळ पाठीमाग राहतो, तो गोळ पुढं का बरं?
बया, त्या काय काय लाईट जाय ना, अंधारात नेसल्या काय काय माणसं पुढं पुढचं मांग जा.
मध्ये लाईट नव्हती का मावशे?
हा?
लाईट नव्हती.
नव्हती.
आणि का ग?
हा?
थंडी वाजत राहू.
थंडी
मावशे.
हा?
वाजते.
वाजत.
खाली वाजते, वर नाही वाजत.
मूर्ख कोणीकडे, नालायक कोणीकडे.
अगं, म्हणजे पायाला लागते, वर इकडं नाही लागत.
का ग मावशी, त्या खरं सांग, तू घरामध्ये काय करत होती नवऱ्याला?
हा? हा? औषध देत होते.
गोळ्या औषध देत होती का ग?
हा?
एवढे दिवस झाले तू सारखी म्हणती काकाला गोळ्या औषध देते, काकाला गोळ्या औषध देते.
हा?
का ग, आजपर्यंत मी काकाच पाहिले नाही ग.
पाहिलं?
नाही नाही मावशे.
मला इच्छा आहे.
अगं, येईल नाही ना, कार्यक्रमाला येईल ना.
कुठे ग?
कुठे आहे ग?
आणि त्या बाण्याच्या तिकडे बसते, काय बारी आजार आहे.
यो बाई बाई, तो चष्मेवाला काका.
कोणते ग?
वाला यो यो दिसतोय का?
तो चष्मेवाला?
हा, ते तुझा काका आहे.
बाई बाई, मा काका नाव का ग?
हा.
यांचा नंबर किती आहे ग?
यांचा नंबर असं 14 15.
हा. बाई बाई बाई. कसं काय ग 14-15 नंबर?
अगं, आता गाडीवर येता येताच आमचं जमलं.
म्हणजे तू गाव बदलल्यावर काका बदली ती का?
हा, गाव बदललं का काका बदलला.
यांचा नंबर 14वा.
मावशे.
हा.
ए मावशी, तू जिथं गेले तिथं तुमचे काका.
हा. हा.
असं.
असं.
का ग मावशा त्या, हे बघ, त्यांना विचार.
काय ग? हा. हा. हा.
16,108 बायकाचा मथुरीवाला निघाला, बरोबर?
हा. हा.
सगळ्या पोलिसांनी मला घ्यायला आले, मी जाऊ का नको एवढं विचार, विचारून घे.
हा. असं
हा.
हा.
जाऊ, या पोरी न्यायला आल्या, जाऊ.
हा.
हा म्हणते.
ए मावशे, अगं ते काका म्हणते जाय म्हणा, त्यांचं गेलं ना उरकून.
हा. काय ग?
अगं काम धंद.
हा, कामाचं ध्यान म्हणते पटकन.
तसं नाही झालं, ते हिला कटाळले.
हा, कंटाळले.
ते म्हणते तुझं एक परती तिकडच जाय, परत येऊच नको, असं त्यांचं म्हणणं.
हा. हा. हा.
जिथं गेलं तिथं भागून जाते.
ऐकलं का पुरी हो?
हा.
तुमच्या तयारी झाल्या का?
हा.
हा.
नेसल्या काय, घातलं काय?
ऐ, अगं नेसलं काय, घेतलं काय?
हा? हा, तेच नेसल्या काय, साडी बिडी काय घातल्या कधी पण एकदाच चालल्या तुम्ही.
म्हणजे शिंगार सांगायला माहितीये बरोबर.
हा.
विचारून घे, एक नंबर तिचा आहे.
एक नंबर.
काय ग?
काय ग?
मावशे, मला विचारलं?
हा? नाही, या गोष्टी बाहेर विचारलंय.
मग आम्ही तर चालले मी.
ए रायवळ, अगं तुलाच विचारलंय.
मावशे, मला वाटलं मलाच विचारलं.
हा? अगं तुलाच विचारलंय.
असं ना? ए मावशी, आई नेसते काय ग?
हा. हा? काय ग?
ए मावशी, आई नेसले मी.
हा? हा?
खाली पण नेसले, वर पण नेसले.
मधी काय मोकळीच राहिली.
मध्ये काय मोकळीच राहिली का?
अगं मावशी, वळून तळून नेसले.
हा?
अगं साडी.
हा.
अगं तसं नाही लागलं मावशा त्या.
हा.
खाली म्हणजे कमराला मिऱ्या राहते आणि
हा.
हा हा.
वर ब्लाऊजला पिन राहते. ती म्हणते खाली नेसले ना वरही नेसले.
मला वाटलं खाली नेती वर नेती मध्ये मोकळी.
<laughs> तसं नाही का? काय नेसले विचार.
काय नेसली का?
मावसे, आज मी नेसले काय ग?
हा? काय ग?
अगं मावसे, आज मी नेसले कुच कुच होत आहे.
हा? काय? हा हो बाई, असं काकडीवाला साडी गेली
काय ग?
काय ग?
हा?
काय ग?
माझ्या साडीचं नाव माहिती का तुला?
काय ग?
कधी मधी वाटत आहे. अहो, साडीचं नाव आहे हा.
पदर टाक, पदर टाक पार ग. आणि तिकडे तुला फार लोक तमाशा पाहायला लागते तुझा.
मावशी, हे बघ, गळ्यामध्ये मणी मंगळसूत्र घातलं.
हा. हा. गळ्यामध्ये
मणी मंगळसूत्र.
कुत्र.
ए बावळ, मणी मंगळसूत्र, हातात बांगड्या, तुझे बाळात त्या.
हा. हा, मणिमंगळसूत्र. हातात तांगड्या.
अग बांगड्या.
हा. बांगड्या. अहो मला ऐकाय जरा कमी येत आहे ना.
हा ना, म्हातारी झाली ना.
म्हातारी झाले.
पायी पैंजण, नाकामध्ये फसकलाच फुलली फुलली,
आई पैजण. नाकामध्ये फुलली. हा.
कंपाळी लावलं कुंकू नवऱ्याचं नाव. तुला हाय का नवरा नाही तर दारू याच्यावर गाण ठेवलंय.
गाण ठेवायचंय. नेती का तुला? हा? ए, लय भारी आहे. येऊन जाय.
नको नको मावशे, तो काका तुझेच मापाचे, माझे मापाचं माल अजून इकडं त्या तिकडे बसले पाठ टाकून लावून.
हा. आता असं असं पाहावं लागेल.
मावशी, हे बघ, माल कोणता घेते?
हा? हा?
आज मला घेतलं मी चक्का.
कोणता ग? काय?
चक्का.
चाटा रहीला या चार पाच चाटा.
ए, मालाचं नाव आहे चक्का.
काय ग? काय? चक्का. मी ऐकलं हिला चाटा.
झाली काय निघाली बाजारला.
हा का?
हा.
चला दोन नंबर.
काय ग मावशा त्या?
अगं मला नाही ग, तुलाच विचारलंय.
मला विचारलं मग असं ना?
हा.
अगं मावशा त्या, गरीबातील एक मिळेस नेसून काय नेसणार?
हा. काय नेसणार?
मावशा त्या, आज एकदम साधं सोपं नेसले.
हा. हा.
मावशा त्या, आज नेसली साडी,
हा. आज नेसले साडी, घेतली ताडी.
घेते ताडी आणि चालली बाजारला.
का ग?
हा,
आता या उपासा तापासामध्ये तुझ्या ताडीला कोणी विचारेल ग?
तुला एक सांग का?
हा.
तू दही दूध लोणी घे आणि तू एक साईडला चाल.
हा. एक साईडला.
आणि मी ताडी घेते आणि मी एक साईडला चालते.
हा का?
तुझ्या दही दुधाला किती गिरायक राहतील आणि माझ्या ताडीला किती गिरायक राहतील.
तुझ्या ताडीला लागती नाही गिराईक मग.
असं ना, त्याच्यासाठी मी ताडी घेतली.
हा.
आणि मावश्या त्या नवऱ्याच्या नावाने कुंकू लावलं, हातामध्ये बांगड्या घातल्या, पायी पैंजण घातलं.
हा. हा. हातात बांगड्या. पायी पैंजण.
आणि मावश्या त्या ठमकत ठुमकत निघाली बाजारला.
हा. निघाली बाजारला.
हा.
झाली तयारी?
हा.
चला मग बाजारला.
आय.
काय ग?
काय ग?
आम्हा सगळ्या पोरीला विचारलं.
हा.
आणि तुझं केव्हा सांगणार ग?
माझं काय विचारिता पुरी हो.
काय झालं?
लुगडा असा.
तरी मी म्हणते.
हा. या पाय बरं लुगडा असा आहे. काय तयारी करायची, काय जायचं?
ए मावसे.
हा.
नाही नाही, सांग.